नमस्कार, मी रश्मी घुगे. deshonnati न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उद्या दुपारी 4 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भात निर्णयाचे वाचन करणार आहेत. विधानसभा अध्यक्षांचा हा निर्णय राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे. शिंदे नव्हे तर उद्धव ठाकरेसह 14 सदस्यांच्या अपात्रतेचा धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात mumbai वरून किशोर आपटे यांचा रिपोर्ट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांना अपात्र घोषित करण्यासाठी 10 जानेवारीला निकाल जाहीर करण्याची शक्यता आहे. या निकालावर दिल्लीतील तज्ज्ञांकडून अभिप्राय मागविण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र अभिप्राय मागण्याची वेळ का आली याचा कानोसा घेतला असता सूत्रांकडून क्रांतिकारक निकाल असल्याचे सांगण्यात येत आहे. शिवसेना पक्ष कोणता आणि व्हीपबाबत त्यात नव्या पद्धतीने निकाल देण्यात आल्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त होत असून बहुमताच्या जोरावर शिंदे गटाला मान्यता तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षप्रमुख पदावरच प्रश्नचिन्ह लावत 14 सदस्यांना अपात्र करण्याबाबत या निकालात सुतोवाच करण्यात आल्याची धक्कादायक माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतील कायदेतज्ञांकडे पाठविला असल्याची माहिती मिळाल्याबाबत सूत्रांकडून अधिक तपशील जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता निवडणूक आयोगाने शिवसेनेतील शिंदे गटाच्या बाजूने कौल दिला आहे. त्याच आयोगाच्या आदेशाचा आधार घेत बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेना प्रमुख पदाबाबत करण्यात आलेल्या दुरुस्तीबाबत असलेल्या अनिश्चिततेचा फायदा घेत निवडणूकपूर्व युती झुगारून आघाडीसोबत जाण्याच्या पक्षप्रमुख ठाकरे यांच्या निर्णयाला बहुसंख्य आमदारांनी विरोध करत पक्षप्रमुखांनाच बाजूला करत भाजपसोबत सत्ता स्थापन केल्याची थिअरी मान्य करण्यात आल्याची माहिती सूत्रांची आहे. त्यामुळे आता शिवसेनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे 40 आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातील 14 आमदार अपात्र ठरणार याचा निकाल 10 तारखेला समोर येण्याची शक्यता आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एकूण 34 याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. यावर 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान सुनावणी सुरू होती. त्याआधी निवडणूक आयोगाने शिवसेनेतील फुटीत पक्षाचे नाव आणि चिन्ह हे शिंदे गटाकडे सुपूर्द करून शिंदे यांची शिवसेना अधिकृत असल्याचे कौल दिला आहे. शिंदे गटाने शिवसेनेत फूट पाडलेली नाही तर बंड करून शिवसेनेत आम्ही नेतृत्व बदल केल्याचा दावा केला आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटांनी एकमेकाच्या विरोधात पक्षांतरबंदी कायद्यानुसार पक्षाच्या शिस्तीचा भंग केला, त्यामुळे यावर कारवाई करा अशी मागणी केली आहे. हाच आधार मानून आता अध्यक्षांनी शिंदे गटाला झुकते माप देत त्यांच्या बहुसंख्यत्वाच्या आधारे घेतलेल्या निर्णयाच्या बाजूने कौल दिल्याचे सांगण्यात येत आहे. असे असले तरी अन्य सूत्रांकडून इतरही शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांनी बजावलेला पक्षादेश व्हीप मान्य करण्यात आला नाही किंवा त्याचे उल्लंघन करत मतदान करण्यात आले असे सिद्ध होत असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटातील 40 आमदार अपात्र ठरू शकतात.
मात्र त्यानंतर शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळाल्याने राहुल नार्वेकर यांच्याकडे ठाकरे गटाच्या 14 आमदारांविरोधात अपात्रतेबाबत करण्यात आलेल्या तक्रारीनुसार कारवाई करत 16 आणि 14 अशा 30 जणांच्या निलंबनाचा निर्णय दिला जाऊ शकतो. तर तिसरी शक्यता, राहुल नार्वेकर तटस्थ राहून कोणत्याही एका गटाला अपात्र ठरवणार नाहीत. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार निर्णय घेण्याबाबत अधिकचा वेळ मागण्यासाठी निकाल राखून ठेवू शकतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून राहुल नार्वेकर अध्यक्षपदाचा राजीनामा देऊ शकतात अशा चर्चाही राजकीय वर्तुळात असून अध्यक्षपदाचा राजीनामा देत दक्षिण mumbai मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचे कारण ते देऊ शकतात. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल 10 तारखेला जाहीर होताना धक्कादायक पद्धतीने या प्रकरणात नवे राजकीय वळण मिळण्याची शक्यता असल्याने या निकालावर राज्याच्या राजकारणाचं भविष्य देखील ठरणार असल्याचे मानले जात आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.